धुळे शहरातील अभय कॉलेज परिसरात निवडणूक आयोगाच्या एका वाहनात काही ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट मशीन आढळून आल्याचा प्रकार समोर आला याबाबत माजी आमदार अनिल गोटे यांनी बोगस मतदान टाकण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप केला आहे तर दुसरीकडे गाडी सापडलेले हे व्हीव्हीपॅट मशीन आणि ईव्हीएम मशीन राखीव असून गैरसमजुतीतून हा प्रकार झाल्याचा दावा संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी केला आहे त्यानंतर संबंधित वाहन पोलीस ठाण्यात आणत ते वाहन पुढे धान्य गोडाऊन या ठिकाणी रवाना करण्यात आलं मग व्ही व्ही मशीन चार आहेत आणि ओ मशीन दोन आहेत कसं काय आहे काय हे काय समजाय नाही आहे हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो हे बोगस मतदान करून काय हे त्या गोळवमध्ये जमा करणं हा याचा खर्चा होता ते आम्ही उजवून जाऊ नये मी मागे काय गाडीमध्ये ज्या ज्या लोक पहिला जबाब असेल त्याने काय सांगितलं घ्यावे त्याकडून पोलीस का दाखवा तू सगळं आता आपली पुढची भूमिका काय राहील तुझी भूमिका राहील शेवट पण करणं काय हा प्रकार मुलामध्ये गैरसमजातून तयार झालेला आहे या ठिकाणी आमचे जे सेक्टर ऑफिसर आहेत ते त्यांच्या पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना दिलेलं राखीव मशीन घेऊन त्यांना जे मतदान केंद्र त्यांच्या अधीनस्थ आहेत त्या ठिकाणी ते थांबलेले असताना काही समुदायाला लोकांना असा गैरसमज झाला की या ठिकाणी ही मशीन्स घेऊन काय करत आहेत आणि त्या गैरसमजापोटी ही घट बॉप जमा झाला जा गर्दी जमा झाली परंतु आता आम्ही या ठिकाणी सगळं आम्ही व्हेरीफाय केलं या ठिकाणी स्वतः एस डी पोहेब आणि आम्ही दोघे इथे आलो तो ऑफिस सेक्टर ऑफिसर यांच्या बाबतीत ही घटना घडली सगळं बघितले सगळे मशीन्स ती मशीन सगळी राखीव मशीन्स आहेत आमच्या डोळे आणि ते आमच्या त्या गाडीमध्ये आमचे जे नियुक्त केलेले पोलीस कर्मचारी देखील होते अशाकडे कुठल्याही प्रकारची अनियमितता किंवा कुठल्या प्रकारची अशी ज्या पद्धतीने अफवा आहेत त्यासाठी कुठली राखण्यासाठी